आहे की बऱ्याच मुलांचे कॉल मेसेज झाले, 2024-25मध्ये ज्यांची वयोमर्यादा कमाल ओलांडली आहे, आपल्याच ग्रुपचे मेंबर आहेत, त्यांचे कॉल मेसेज झाले की सर, वयवाढी संदर्भात एक संभ्रम सुरू आहे, तर आम्ही आझाद मैदान इथे एक आंदोलन करत आहोत, याबद्दल एक व्हिडिओ बनवा. तर आपल्या ग्रुपचे मेंबर राहुल सोलंके झालं, सुदाम खरात झालं, अमोल कटारे, तर या विद्यार्थ्यांनी नेतृत्व केलेलं आहे आणि डिस्क्रिप्शनला मी त्यांचे नंबर टाकून देईन, ज्यांनी आझाद मैदान आंदोलनकरिता जे परमिशन आणलेली आहे, या मुलांचे मी नंबरसुद्धा टाकून देईल. तर जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी उद्या उपस्थित राहा. उद्याचं आंदोलन आहे त्यांचं. एक मिनटं का, ओके ओके, ते ग्राउंड वगैरे बद्दल नंतर बोलू, आपल्या हे सध्या विषय जरा दुसरा आहे. तर बघा मित्रांनो, बऱ्याचशा मुलांचा एक संभ्रम झालेला आहे की वयवाढी संदर्भामध्ये, कारण की CMO आणि DG ऑफिसकडून एक म्हणजे CMO मार्फतच ट्वीट झालं त्या दिवशी कॅबिनेटला, ज्या भरतीला मंजुरी भेटली की वर्ष 22-23 वाल्यांना एक संधी देऊ. तर ती मागणी 2023 पासून सुरू आहे. तर 22, 23 आणि 24, म्हणजे 24 जेव्हा सुरू होता 1991 वाले, त्यावेळेस ती मागणी सुरू होती. नंतर 2025 लागला, तर 2025ची मागणी 2024 मध्येच कसे करू आपण, आहे की नाही? तर याबद्दल एक संभ्रम आहे मुलांना. तर बघा, मागे पण आपण मुंबईला गेलो या मुलांना घेऊन 2025 वेळी की जाहिरात काढा आणि सरसकट वयसंधी GR काढा, याबद्दल सुद्धा पत्रव्यवहार केले. परंतु शासनाने जो ट्विट केलेला आहे, म्हणजे जे खुलासा केला त्या दिवशी, अंतिम GR अद्याप आलेला नाही आहे, त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ आहे. तर काही मुलांचे म्हणणं होतं की सर, आम्हाला संधी भेटेल की नाही, भेटेल का नाही. बघा, शेवट प्रशासन आहे. आपल्या ग्रुपमार्फत जे पण विद्यार्थी होते त्यांनी रिक्वेस्ट केली की सर, एक व्हिडिओ बनवा, तर हा व्हिडिओ त्यांच्याकरिताच आहे. आणि तमाम ते विद्यार्थी ज्यांचं वय 2024-25मध्ये संपलेलं आहे, त्यांनी सर्वांनी एकजूट व्हा, एकत्रित या. उद्या आझाद मैदान, आझाद मैदान हे स्थळ आहे मुंबई, CSTच्या बाहेर तुम्ही हे स्थळ आहे. संविधानिक पद्धतीनं मुलं आंदोलन करतील आणि कुणाला आक्षेप न होता, गालबोट न लागता शांतीपूर्ण आंदोलन करतील जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. मला मुलांनी कॉलवर सांगितलं, पण काही इतर विचारांच्या मुलांमुळे मी काही कारणास्तव येऊ शकत नाही, परंतु जमलं तर नक्की आपण उपस्थिती दाखवू. आणि नागपुरात पण आपण आज माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांची भेट घेतली आणि CM साहेब 2-4 दिवसात नागपूरला येणार आहे. प्रयत्न करू की इथे भेट घ्यायचं.
परंतु जे कोणी मुंबईला जात आहे त्यांनी तात्काळ निघा आजच्या आज. ते मुलं 2-3 दिवस, 4 दिवस, किती दिवस आंदोलन चालते आता त्यांच्या परमिशनवर आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त उपस्थिती सांगा, दाखवा तिथे. आणि जोपर्यंत अंतिम GR येत नाही तोपर्यंत खूप मोठा एक संभ्रम सुरू आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण सांगू शकतच नाही की कोण संधी कोणाला भेटणार आहे, कोणाला नाही भेटणार आहे. जोपर्यंत अंतिम GR येत नाही तोपर्यंत ही पिक्चर क्लिअर होणार नाही. कारण की आजपर्यंत अशी कुठली एक्झाम तर आम्ही पाहिली नाही आहे की मोठा भाऊ परीक्षेला बसला आणि लहान बसला नाही, असं कधीच घडलेलं नाही आहे. त्याच्यामुळे एक संभ्रम आहे मुलांमध्ये. शासनाने सरसकट एक GR publish करून टाकावं, शेवटची संधी सर्वांना देऊन, म्हणजे याच्या पुढे हा विषय खतम होऊन जाईल. राज्याच्या इतिहासात पोलीस भरतीला मुळीच वयवाढ नव्हती. तर आपली मागणी एकच आहे की आपला लहान भाऊ पण भरतीला बसला पाहिजे, कारण की प्रत्येकाला वाटते की एक शासकीय नोकरी आपल्याला लागावी. कुठे ना कुठे काही मुलं 1-2 मार्कामुळे कटलेले आहे. तर शासनाला एकच विनंती आहे की सरसकट सर्वांना एक संधी देऊन द्यावं. मी प्रयत्न करतो, ठीक आहे, यायचे. हां, तर त्यांच्याकरिताच हा व्हिडिओ होता की जे विद्यार्थी आपल्या ग्रुपला आहे किंवा जे मुलं घराच्या बाहेर पळत नाही त्यांनी आता तरी पळा. मी याच्या आधी दोनदा मुंबईला गेलेला हो, 91 आणि 92च्या मुलांना घेऊन की मुंबईला चला, त्यावेळेस कोणी उपस्थिती दिली नाही आणि ही वेळ आली तरीही अंतिम GR यायचे आहे सांगू इच्छितो. आता जे मुलं बाहेर पडले नसतील त्यांनी बाहेर पडावं. घरात बसून काही न्याय मिळणार नाही आहे. तो विद्यार्थी करेल तो करेल म्हणून मला भेटेल असा मुळीच ही धारणा काढून टाका की तो करेल म्हणून मला आंदोलनात नाही गेलो तर मला संधी भेटेल, असं करू नका. गेली 6 आंदोलने झाली आमच्या मार्फत, 100 106च्या वर आकडा कधीच गेला नाही. आणि मला वय संधी संदर्भात निदान 100, निदान 500 ते 600 रोजचे कॉल सुरू आहे. मग हे मुलं आंदोलनाला का नाही आले होते? जेव्हा निवेदन द्यायला जाऊ तेव्हा का नाही आले होते? आता ही धारणा काढून टाका. जे मुलं तिथे नेतृत्व करत आहे, सुदाम खरात असेल, राहुल सोलंके असेल, अमोल कटारे असेल, संदीप ढाकणे असेल, या लोकांनी परमिशन काढलेली आहे आंदोलनाची. शांतीपूर्ण आंदोलन करू आणि त्यांना साथ द्या. सर्व एकजूट राहा. मुंबईला फक्त फिरायला चाललो म्हणून इकडे तिकडे तितर बितर होऊ नका. संविधानिक पद्धतीनं त्यांनी परमिशन काढलेली आहे तर त्यांना साथ द्या, ठीक आहे. आणि प्रयत्न करू दादा, विशाल दादा प्रयत्न करतो. मी येत होतो, परंतु एक व्यक्तीमुळे हे सर्व मी आता टाळलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, सॉरी मधात फोन होता. तर सांगण्याचा प्रयत्न हा आहे की जे मुलं घरी बसले असेल त्यांनी तात्काळ बाहेर निघा. घरात बसून मुळीच संधी भेटणार नाही आहे. कधी तुम्ही बाहेर पडाल, जाहिरात आल्यानंतर एकदा GR आणि जाहिरात आली ना, होणार नाही आहे. ठीक आहे, मी आताही सांगू इच्छितो तुम्हाला की एकदा जाहिरात आली, GR आला तर काहीच होणार नाही आहे. म्हणून लवकरात लवकर तुमची जे संख्या आहे, मला जे मुलं फोन करत आहे, सर एक व्हिडिओ टाका आंदोलनाच्या, तर तुमची संख्या द्या. संख्या राहील, मॉब राहील तर मुद्दा मार्गी लागेल, अन्यथा 20-30 लोकांमध्ये काही कोणी इम्प्रेशन पडणार नाही तुमचं. जास्तीत जास्त तिथे उपस्थिती द्या. कुणाला विरोध नाही आहे कोणाच्या, सर्व आपले लहान भाऊ आहे. ठीक आहे. आम्ही ज्यावेळेस आंदोलन करत होतो भले त्यावेळेस तुम्ही नसेल आले, पण आम्ही तसले विचार करत नाही. जे पण विद्यार्थी आहे 89, 90 जे पण असेल, कोणाला कोणाशी प्रॉब्लेम नाही आहे. सर्वात जास्ती तिथे संख्याबळ द्या आणि आपली मागणी पूर्ण करा. शक्यता राहील तर आम्ही येऊ, आमचे सर लोक येईल, पुढारी ज्यांनी आतापर्यंत नेतृत्व केलं आमच्यासोबत. कारण की आता कसं ते पण म्हणतात की किती वेळ आम्ही यात जावं. ठीक आहे, प्रयत्न करू, ते पण लोक आले पाहिजे, परंतु सर्वात जास्त तुमची संख्या द्या, इतकं सांगू इच्छितो. डिस्क्रिप्शनला मोबाईल नंबर मी टाकलेला आहे आणि अजून टाकून देईल एका दोघांची नंबर, तर आपली उपस्थिती द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जे मुलं आज घरी आहे ते तिथं सकाळी मुंबईपर्यंत पोहोचू शकतात. मला वाटते पुणे, ठाणे, कल्याण नियर बाय तरी 500 मुलं तर तुम्हाला आरामात भेटून जातील, पण त्या तरी मुलांनी बाहेर पडा, म्हणजे 2-3 तासात ते पोहोचू शकतात पुणेपासून कर्जत, रायगड जे पण नियर बाय जिल्हे आहेत. ठीक आहे. विदर्भ, मराठवाडावाल्यांना 12-12, 15 तास लागतात, आम्हाला 15-16 तास लागतात, परंतु नियर बायचे बरेच मुलं आहेत. कारण की मला 60-70% पश्चिम महाराष्ट्रातले कॉल येतात, सर वयवाढ वयवाढ, तर त्या मुलांना तरी तिथे हजेरी लावा जे 5-6 तासात पोहोचू शकतात. बस ट्रेन नसेल तर एक 4 व्हीलर बुक करा आणि त्यांनी जा, पण तिथे उपस्थिती द्या. ठीक आहे. कुणाचे काही प्रश्न असतील तर बोला, आपण नक्की लवकर उत्तर देऊ. लाईव्ह खूप मोठी होते. नाही त्या एक व्यक्तीमुळेचा प्रश्न नाही आहे, तो बघू काय करायचे आहे. ठीक आहे, त्याच्यावर नंतर व्हिडिओ बनवतो मी. भरती पडणार आहे 150 दिवसाचा विषय नको करा. ठीक आहे, फॉर्म निघणार आहे लवकरच, काळजी नका करू. या महिन्यात जाहिरात होऊन जाईल, अंतिम महिन्याच्या अंतिमपर्यंत. पोलीस पाल्य सर्टिफिकेट जाहिरात आल्यावर काढून घ्या गॅम्बलर दादा. ठीक आहे, जाहिरात या महिन्यात येऊन जाईल. ठीक आहे, त्याच्यावर व्हिडिओ बनवतो मी. ठीक आहे विशाल दादा, ओके ओके दीपाली ताई, मी प्रयत्न करतो नक्की. ठीक आहे मित्रांनो, लाईव्ह जास्त मोठा होते, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या लहान भावांना किंवा तुमच्या भावांना एक साथ द्या. ते पण बिचारे उपाशी तापाशी उद्या तिथे राहील 1-2 दिवस, जे पण राहील. ठीक आहे, आणि तिथे आपली उपस्थिती द्या, प्रयत्न करू आम्ही यायचा. ठीक आहे, धन्यवाद, जय हिंद.